नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी क्रिक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण भारतामध्ये हा सण साजरा केला जातो. प्रत्येक राज्यामध्ये हा सण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि त्याप्रमाणेच तो साजराही केला जातो. धार्मिकदृष्ट्या पाहिले तर या मकर संक्रांत सणाला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे भौगोलिकदृष्ट्याही हा सण महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांत हा सण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. उत्तरायणचा काळ हा अतिशय शुभ मानला जातो. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा एकूण बारा संक्रांती असतात. त्यापैकी सूर्याचे मकर राशीत संक्रमण हा सण आपण साजरा करतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने परत करत असतो. संक्रांतीचा हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची पद्धत आहे. मकर संक्रांत हे एक देवीचे रूप आहे. संक्रांतीचे रूप हे प्रत्येक वर्षी बदलत असते. संक्रांतीने धारण केलेल्या वस्तू या प्रत्येक वर्षी बदलत असतात. त्याचबरोबर तिचे रूप, वस्तू यांचा आपल्या जीवनावर खूपच मोठा परिणाम होतो असे मानले जाते. त्यामुळे मकर संक्रांतीने परिधान केलेल्या वस्तू, तिचे वाहन, ती कोणत्या दिशेकडून आली आहे, कोठे जात आहे, कोणत्या दिशेला पाहत आहे, तिचे नाव काय आहे, ती काय भक्षण करत आहे हे पाहिले जाते. तर यावर्षी ज्या वस्तू देवीने प्रदान केल्या आहेत त्या वस्तू आपण वापरायच्या नसतात. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत सूर्याचे मकर संक्रमण हे बालव करणावर होत असून संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र प्रदान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जातीची आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव हे महोदरी असून समुदाय मुहूर्त हे पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. हे या वर्षीच्या मकर संक्रांतीचे रूप आहे. ज्या वस्तू मकर संक्रांतीने घातली आहे त्या वस्तू आपण वापरायच्या नाहीत, म्हणजेच आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरायचे नाहीत. या वर्षीच्या संक्रांतीचे फल हे संक्रांतीने ज्या वस्तू प्रदान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये द्यावयाचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळाचे भांडे, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान करू शकतो. भूमी, गाय किंवा सोने आपण या वस्तू दान करू शकत नाही, पण यथाशक्ती आपण या दिवशी दानधर्म केले तर त्याचे खूपच पुण्य आपल्या पदरात पडत असते आणि तितक्या पटीनेच आपल्याला परत ते पुण्य मिळत असते. संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. संक्रांतीचा हा मुख्य दिवस असतो, तर या दिवशी सुगड पूजन केले जाते. त्याचबरोबर या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्या याच दिवशी हळदी कुंकूही केले जाते.
संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी. या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्यांची मिळून मिक्स भाजी, कांद्याची पात, गाजर, राळ्याचा तांदळाचा भात असे पदार्थ बनवले जातात आणि ते घरोघरी आपल्या शेजारी दिले जातात. संक्रांतीचा तिसरा दिवस म्हणजे क्रिक्रांत. हा दिवस करी दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे टाळावे. त्याचबरोबर वृक्ष, गवत कापणे टाळावे, वादविवाद टाळावेत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात या दिवशी करू नये. किंक्रांती दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही केला जात नाही. त्यानंतर आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो. त्याचबरोबर रथसप्तमीपर्यंत लहान मुलांना बोरन्हानही घातले जाते. बोरन्हान घालणे म्हणजे लहान मुलांवर संस्कार करणे. तर हे बोरन्हान पाच वर्षांच्या मुलापर्यंत केले जाते. अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. त्यामध्ये विविध कार्यक्रम केले जातात. तर आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.